मनमाडमध्ये भारत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. अनुसूचित जाती जमाती उपवर्गीकरण व क्रिमिलियरचा निर्णय रद्द करण्याची मागणी. शहरातून काढण्यात आले एल्गार मार्च. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील प्रस्तावित जातींचे उपवर्गीकरण आणि क्रिमिलियरचा निर्णय रद्द करून संसदेत कायदा अनुसूचित जाती जमातीचे आरक्षण नवव्या सूचीमध्ये समाविष्ट करावा, यासह विविध मागण्यांसाठी पुकारण्यात आलेल्या भारत बंदला नाशिकच्या मनमाडमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने मुख्य बाजारपेठेत शुकशुकाट पसरला होता. दुपारनंतर शहरातील भीमसैनिकांच्या वतीने एल्गार मोर्चा काढण्यात आला. कोलकाता घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील युवकाच्या निर्घृण हत्येचा तपास दुसऱ्या अधिकाऱ्यांकडे वर्ग करावा, तसेच नांदगाव तालुक्यातील अनुसूचित जाती जमातीवरील वाढते अत्याचार प्रकरणाचा तपास मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी यांचेकडून काढून निःपक्षपाती इमानदार अधिकाऱ्यांकडे वर्ग करावा आदी मागण्यासाठी हा बंद पुकारण्यात आला असून शहरातून एल्गार मार्च काढण्यात आला. आयोजक भीमसैनिक प्रवीण पगारे, प्रदीप साळवे, दीपक गायकवाड, विलास कटारे, आनंद अंकुश, अमोल लंकेसर, पवन पवार, नाना निकम, सोनू पगारे यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रदीप साळवे, दीपक गायकवाड यांनी मानले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.